आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
वानलेस हॉस्पिटलचा 132वा अखंड आरोग्य व अध्यापन सेवेचा वर्धापन दिन साजरा झाला. सर विल्यम वानलेस साहेब यांनी दिलेले योगदान व बलिदान देऊन वानलेस हॉस्पिटलद्वारे देश व विदेशात मिरजचे नाव आरोग्य पंढरी ही ओळख जगाच्या नकाशावर कोरले गेले. याचेच औचित्य साधून उपकारास्तुती व प्रार्थनाचे आयोजन केले. वानलेस हॉस्पिटल मिरज मेडिकल सेंटरच्या संचालिका डॉक्टर सौ प्रभा कुरैशी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला व पास्टर शशिकांत कांबळे यांनी नियोजन केले. यावेळी संचालिका डॉ प्रभा कुरैशी मॅडम यांनी सर्व कर्मचारी व उपस्थित यांचे मनोबल वाढवणारा, प्रोत्साहन देणारा पवित्र शास्त्र आधारे रुग्ण सेवा ही देवाची सेवा असा संदेश दिला.
वजीर साहेब आपल्यामध्ये आहेत आणि मला त्यांच्याबद्दल एक त्यांना आवडणार नाही कदाचित, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की आपण जी कोर्ट केसेस लढत आहोत, त्या सगळ्या कोर्ट केसेस सर आपलं पुढारी पण तिथं करत आहे, आपली बाजू मांडत आहे. आणि आम्ही अनेक वेळा सरांना विचारलं, सर, तुमची फी सांगा काय आहे, कारण आम्हाला ते जास्त जमणार नाही, पण जे काही जमेल आम्ही देऊ. आणि सरांनी सांगितलं की माझी ह्या संस्थेसाठी सेवा आहे, मी एक पै घेणार नाही. आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. आजपर्यंत ते आपल्याबरोबर उभे आहेत. असे असंख्य लोक आपल्याबरोबर उभे आहेत. नाना इथे आहेत, नानांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. काल मी तुम्हाला सतीश, शशी आणि राजूचं सांगितलं की स्वतःची जागासुद्धा ते ठेवायला तयार आहेत आणि आपल्या गरजा भागवून ह्या दवाखाना कसा उभा राहील हे पाहायसाठी ते उभे आहेत. त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते, कारण त्याग मी तुम्हाला सांगितले, जोपर्यंत पोटाला चिमटा लागत नाही आणि चिमटा लागून जे काही आपण देत नाही, त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट अमर होत नसते. आणि आज आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या संस्थेमध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी आपल्या जे फाउंडर आहेत वानलेस साहेब, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढं जायचं आहे. आपण कुठल्याही प्रकारे भरकटायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारे कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही आहे. आणि आपण आपली एकी, आपली एकजूट आणि आपल्या देवावरची असलेली श्रद्धा आणि प्रीती आणि आपल्या संस्थेपोटी असलेलं आदर सत्कार आणि आपलं प्रेम हे कायम ठेवूयात. धन्यवाद.
तसेच नामांकित वकील वजीर साहेब यांनी मनोधैर्य देणारा संदेश दिला.
आम्ही केस जिंकणारच हा जो कॉन्फिडन्स आहे, हा कॉन्फिडन्स फार महत्वाचा असतो. आम्ही जिंकणारच, आम्ही जिंकलोय, आता थोडं जिंकलो, आपण चालू केलं, त्याच्यामध्ये विघ्न हे येणारच, हे त्रिकालबाधित सत्य आहे. दुष्ट ज्या वेळेला असतात त्यावेळेला एका बाजूला सत्याची बाजू असते आणि एका बाजूला दुष्टाची बाजू असते. आपण त्याच्यावर मात करणार आहोत. काही अडथळे येतील, ते आपण त्यांना सामोरे जाऊ. चांगलं काम करण्यासाठी जास्त लोकांची गरज नसते. आता चांगलं काम करण्यासाठी हे बंद अवस्थेत होतं, मृत अवस्थेत होतं, काही लोकांनी त्याच्यामध्ये बरोबरच आहे, कुलूप घातले वगैरे वगैरे. त्यावेळेला पण मी मॅडम यांच्याकडे आलो होतो, मॅडम आपण काहीतरी करूया, याच्यामध्ये मार्ग काढूया. मग नानासाहेबांच्या रूपाने आपल्याला एक दूत मिळालं. नानासाहेबांनी
नानासाहेब वाघमारे यांनी वानलेस साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून संदेश दिला.
वॉनलेस हॉस्पिटलच्या 132व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण वॉनलेस साहेबांनी 132 वर्षापूर्वी जो संकल्प तयार करून या भागातल्या लोकांच्यासाठी निस्वार्थी सेवेची भावना ठेवून जे काम केलेलं आहे, हे काम तुमच्या सर्वांच्या मदतीनं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं इथून पुढच्या काळामध्ये हजारो वर्ष हे काम कायमस्वरूपी असंच चाललं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. गेल्या अनेक वर्ष बंद अवस्थेमध्ये असणारे हे हॉस्पिटल सर्वांच्या आशीर्वादानं, देवाच्या कृपेनं आज आपणाला पुन्हा वर्धापन दिन करण्याची संधी मिळालेली.
तसेच या सोहळ्यासाठी मान्यवरांची उपस्थितीचे भाग्य संस्थेला लाभले. विशेष अतिथी आदरणीय नामांकित वकील श्री वजीर साहेब, वकील जमीर साहेब, आदरणीय नानासाहेब वाघमारे, रेव राजाराम आवळे साहेब उपस्थित होते. College of physiotherapy principal Dr. Rev Jebbasingh Rajan sir, college of nursing principal Dr. Sangeeta Satvekar madam, secretary of board doctor Dilan sir, वैद्यकीय विभाग प्रमुख doctor Sakate sir, doctor Tanaji More sir, doctor Hema Rebnatish madam उपस्थित होते. तसेच वानलेस हॉस्पिटल सुरू करण्यात मोलाचे योगदान देणारे युनियन लीडर श्री सतीश वायदंडे, पास्टा शशिकांत कांबळे, श्री राजू लोंढे, प्रवीण सर्वगोडे, धर्मेंद्र संबर्गीकर, जावेद नरवाडे, मनीषा थोरे यांचा सत्कार. आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त जनाब युनुस गुलाब बागवान यांचा सत्कार करण्यात आला. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अता.